गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्त ना? आज हनुमान जयंती, सो त्यामुळे आजचा दिवस तर तुमचा खरंच खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. त्यामुळे आम्ही सकाळी लवकर उठलो आणि म्हटलं की चला हनुमानचं दर्शन घ्यायला येऊ. श्रीषाचं ॲक्च्युली स्कूल आहे आज, म्हणून ती स्कूलला गेलेली आहे. मग म्हटलं की तोपर्यंत आपण पटकन हनुमानचं दर्शन घेऊन येऊ. प्रसाद ॲक्च्युली मिळणार नाही आहे, कारण आम्ही खूप लवकर गेलेलो होतो आणि परत श्रीषाला परत पिक करायचं होतं, म्हणून म्हटलं की लवकर येऊन जाऊ. सो त्यासाठी आलेलं आहे. इथनं दर्शन घेऊ आणि परत जाऊ. आणि एक सरप्राईज, दोन सरप्राईज आहेत. आजचा दिवस खरंच खूप छान जाणार आहे, एवढं मला गॅरंटी आहे. त्यामुळे नक्की बघा शेवटपर्यंत, खरंच खूप मजा येईल. आणि दोन ड्रास्टिक चेंज आहेत, त्यामुळे सगळ्यांनाच खूप बरं वाटेल. इथनं मी दर्शन घेतले आणि ॲक्च्युली मी ना की इथं फर्स्ट टाईम आले. खूप जवळ आहे मंदिर आमच्या घरापासून, बट ना की खरंच कधीच असं मी इथे जवळच असून आले नाही, म्हणजे मला याचं आश्चर्यच वाटतंय नक्कीच खरंच तसं बघायला गेलं तरी. पण इथे एक भजन एवढं भारी होतं ना, तर नक्की भजन ऐका आणि शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ. आपण फोटो नाही काढू शकत इथे सेल्फी. अनुराधा चहा कोणाचा फोन आला मला यार. आता सगळ्यांना कळालंच असेल की आपण कुठे आलेलो आहे. तर माझ्या आयुष्यातलं पहिलं नाटक आहे हे. मी आता बघायला आलेलं आहे लाईव्ह. ॲक्च्युली नाटक लाईव्हच असतं माहिती आहे, बट खरंच खूप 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 म्हणजे भारी वाटतंय मला. आणि आता लास्टला मी एक्सप्रेशन तुम्हाला सांगेन, नाटक कसं होतं तेही सांगेन. पण मला असं म्हणायचं आहे की नवीन नवीन ॲक्च्युली नवीन काही गोष्टी करायलाही तुम्ही बघा. आपण मूवीज वगैरे बघतच असतो, बट नाटक वाव. मी
राष्ट्रगीतासाठी उभे राहावे.
नमस्कार. नाट्यप्रयोग सुरू करण्यापूर्वी एक सूचना. कृपया आपले मोबाईल
रेशीमगाठ, साखरेसारखी गोड आपली राधा आणि तिला सामावून घेणारा कुडा म्हणजे आपला समर यांनी वेगळ्याच पद्धतीने अंगठ्या घालण्याचं ठरवलंय. <laughs> या कार्यक्रमाची उत्सुकता मला सुद्धा आहे बरं का. चला तर स्वागत करूया.
ॲक्च्युली पूर्ण व्हिडिओ करायला अलाउड नव्हतं, त्यामुळे केलेलं नाही. मध्ये ब्रेक झालेला आहे. सो परत आपण एकदा चहा पिऊन आलेलो आहे आणि नंतर नेक्स्ट पार्ट आपला म्हणजे सेकंड पार्ट सुरू होणार आहे. सो नक्कीच बघा.
राघवन, चिन्मयी सुमित, कल्याणी पाठारे, सुयश पटवर्धन, गिरिजा ओक, ऋषिकेश कामेरकर.
पात्र परिचय: राधा प्रिया बापट, अबीर आशुतोष गोखले, सती पल्लवी अजय आणि समर उमेश कामत. प्रिया बापट सादर करीत आहे सोनल प्रोडक्शन्स निर्मित, इरावती कर्णिक लिखित आणि अद्वैत दादरकर, रणजित पाटील दिग्दर्शित दोन अंकी नाटक जर तरची गोष्ट. अंक दुसरा आणि शेवटचा.
ॲक्च्युली व्हिडिओज वगैरे करायला अलाउड नाही आहे, त्यामुळे मी काही केलेले नाही आहे, कारण त्यांची पॉलिसी आपल्याला काहीच ब्रेक करायची नाही आहे. बट मी एवढंच सांगू शकते की मी नाटक बघितले, खरंच खूप छान आहे. तुम्हीही नक्की एकदा बघा, कारण आपल्याला एक नवीनच अनुभव असतो, कारण आपण नेहमी मूव्हीज वगैरे बघितलेला असतो, पण हे खरंच खूप वेगळं आहे. नक्की एकदा बघा.
Thank you, thank you, thank you so much. आजचा आमच्या नाटकाचा प्रयोग क्रमांक होता 230 आणि त्याला तुम्ही इतका छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल खरंच तुमच्या मनापासून आभार करून देतो. आशुतोष गोखले, पल्लवी अजय, प्रिया बापट,
उमेश कामत.
एकदा जोरदार टाळ्या होत्यात आमच्या सगळ्या टेक्निशियनसाठी आणि बाकीच्या टीमसाठी.
जर तुम्हाला नाटक आवडलं असेल तर तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना जरूर नाटकाबद्दल सांगा आणि नाटकाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया सोशल मीडियावरती जरूर लिहा. नाटकात सादर होणारं हे जे शेवटचं गाणं आहे त्याचं नाव आहे जर तरचं गाणं आणि हे गाणं सगळ्या म्युझिक ॲप्सवरती आम्ही रिलीज केलं आहे. Jio Saavn, Spotify, Amazon, Apple Music, Instagram, YouTube, जे ॲप तुम्ही गाणी ऐकायला वापरत असाल तिथे हे पूर्ण गाणं तुम्हाला ऐकता येऊ शकतं. जरूर ऐका. Thank you.
Thank you.
आमच्या पुढच्या प्रयोगांची कृपया नोंद घ्या. आमचे पुढचे प्रयोग आहेत उद्या दुपारी 1 वाजता बालगंधर्व रंगमंदिर पुणे आणि संध्याकाळी 7 वाजता विठ्ठल तुपे सभागृह हडपसर असे 2 उद्या पुण्यात प्रयोग आहेत. त्यानंतर 14 तारखेला दुपारी 4:30 वाजता कालिदास नाट्यगृह मुलुंडला प्रयोग आहे आणि त्यानंतर आमचा USA दौरा होणार आहे. 3 प्रयोग होणार आहेत आमचे USA.
हो.
Thank you, thank you. 19 एप्रिलला डॅलसला, 26 एप्रिलला रॅलेमध्ये आणि 4 मेला बे एरियामध्ये. तेव्हा या ठिकाणी सुद्धा तुमचे कोणी मित्र मैत्रिणी नातेवाईक असतील तर त्यांनाही या प्रयोगांबद्दल जरूर सांगा. Thank you so much.
कशाला उगाचच किंतु परंतु, जर तरची गाणी नको नाता. चुकली गणिते चुकू दे नव्याने, मांडू बघाया नव्या शक्यता.
चला चला.
नको तो लढे हे क्षणाच्या क्षणाशी,
ओके. झाली का?
ह्या आल्या का दोघी?
हे तुला साडी सुचली, हे काय आपल्याला सुचलं नसतं ना. या. फोटो फोटो चालू करा, मी व्हिडिओ घेते. फोटो तुम्ही घ्या, मी व्हिडिओ घेते.
काढतो सुद्धा मी, माझा काढायला देईन, तू सेल्फी घे.
किती वाजले? 8 वाजले तो. ओ my God.
कोणी असेल काढायला तर बेटर आहे, पण सेल्फीची पण तयारी ठेव.
तरी आपण लवकर आहे, तरी आपण लवकर आहे, तरी आपण लवकर आहे. हे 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 मॅनेजमेंट चांगलं केलं.
हो, मी तेच म्हणली, कुठे गेली, कुठे गेली, मला इकडे ये.
हे हे तसं नव्हे, हे मॅनेजमेंट चांगलं केलं. हो. अरे, एवढं फास्ट? आपला एकच ग्रुपच जाईल सगळं.
थांबा थांबा थांबा.
ग्रुपच आहे.
ग्रुप आहे त्यांनी जा, ग्रुप आहे त्यांनी जा, नाही तर थांबा.
हा, मग- हां.
हा, कुठे ग्रुप आहे? किती जण आहेत?
5 जण.
हा, जा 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 जा. थांबा जरा.
अरे आपण ना.
लेन्स वगैरे पुसून घ्या.
अच्छा, असं करतात का? आपला मोन हं? आहे का? ठीक आहे, ठीक आहे.
एखादा मोबाईल द्या कोणाला.
ओके, वा वा.
सेल्फी नाही काढता येणार.
हं?
अदिती, बॅक कॅमेरा सुरू कर. अदिती.
हां, बॅक कॅप गॅप सेल्फी.
एकच फोन द्यायचा, तुझा फोन द्यायचा.
येईल का चांगला?
ते एक्झिट आहे बघ.
या या फोटो काढा.
आत्तापर्यंत मी पाहिलेला पहिला नाटक आहे आणि मस्त यार, खरंच दिसायला तर काय भारी दिसतात यार. समोर एकदा नक्की बघा यांना. खूप छान नाटक आहे, खूप छान ॲक्टिंग वगैरे केलेले आहेत. आम्ही त्यांच्यासोबत फोटो काढले. खरंच खूप आमचा दिवस पूर्ण खूप छान गेलेला आहे. तिथून आम्ही निघालो. जाताना टू व्हीलर घेऊन गेलेले, येताना फोर व्हीलर. मी त्याची मजा तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेन, कारण हा ब्लॉग खरंच खूप मोठा होतो आहे. खूप मजा झालेली होती. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण नक्की भेटू. तोपर्यंत बाय बाय, काळजी, take care, lots of love from नायकांची सोनाली. Bye bye.